आज आपल्या इकडे तुमच्या ह्या दुकानाला किती वर्ष झाले असतील?
हां, अं, एक पंचवीस तीस वर्ष आपलं न्यू ह्या दुकानाला झाली. पहिलं आपलं छोटंसं दुकान होतं खाली.
हां, पण पण एकूण तुम्हाला असे व्यवसाय बघ म्हटलं तर किती?
हां, एक वेळा चाळीस पंचेचाळीस वर्ष झाली आपल्याला.
चाळीस पंचेचाळीस वर्ष ते व्यवसाय करतात दापोली सिटी मार्केटमध्ये.
हां हां, नाही, हां हां हां
हे साडी ऑनलाईन आम्ही बघितली होती की विकतात हे लोक ऑनलाईन, तर अडतीसशे छत्तीसशेच रेट आहे ह्याचा.
हां, आपल्याकडे सव्वीसशे पन्नास.
सव्वीसशे पन्नासला मिळणार आहे.
हां, जास्त रेट लावायचा नाही, कम- फक्त सव्वीसशे पन्नास कमी करणार नाही, रेट फिक्स आहेत.
पण हे फिक्स रेट आहेत तुमचे, सगळे रेट फिक्स आहेत.
हां, जास्त घ्यायचंच नाही, मग जास्त रेट लावायची पण नाही त्यावरती.
अच्छा. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आलोय दापोलीमध्ये. दापोलीमधले हे मार्केट, मार्केटमध्ये आता खूप सारे रेलचेल आहे. तर इकडे आल्यानंतर आम्ही एका शॉपिंग सेंटरला भेट देतो. त्यामध्ये साडीचं मार्केट आहे, जिथे साड्या अगदी स्वस्तात मस्त मिळतात. आपण खूप सारे व्हिडिओज मुंबईच्या ठिकाणचे बनवलेले आहेत साड्यांच्या मार्केटचे. तर ह्या वेळेस म्हटलं चला गावाला पण मस्तपैकी आपण तुम्हाला मार्केटमध्ये कशा प्रकारे साड्या जर तुम्ही मुंबईला नाही घेतल्यात तर गावच्या ठिकाणी तुम्हाला मिळतील. तर त्या साड्या कुठे मिळतात? दापोलीमध्ये आता आम्ही आलो. दापोलीच्या एस टी स्टँडपासून जो मेन मार्केट आहे, जो पुलावरती मी बोलतो, हनुमंताचं मंदिर आहे, त्या पुलाच्या इकडेच आपण या साडी मार्केटला भेट देतोय. इकडे बघा सीमा फॅशन आणि वरती लिहिले आहे सीमा फॅशन साडी मार्केट. तर हे असं त्यांचं शॉप आहे पूर्ण फर्स्ट आणि ग्राउंड फ्लोअर. तर इकडे आपण येऊन साड्या बघू शकतो. तर हे मार्केट पूर्ण दापोलीचं सध्या रेलचेल आहे. गणपती सणानिमित्त इकडे मस्त आता बाजार फुललेला आहे. तर आपण जाऊया मार्केटमध्ये, या साडी बघूया काय काय नेमकं इकडे बघायला मिळतात आणि रेट वगैरे प्राइसिंग वगैरे पण चेक करूया. आज तुम्हाला गावाकडचं साडीचा मार्केट व्हिडिओ बघायला मिळणार आहे. इकडे बघा, आणि कस्टमर सध्या त्यांच्याकडे आता आलेले आहेत. साड्यांसोबत त्यांच्याकडे बाकी पण काही वस्तू मिळतात, जसं की बॅग वगैरे, अशा बॅग वगैरे. आणि बस्त्याचं पण काम होतं, बस्त्याचा पण बस्ता पण आपल्याकडे बांधला जातो ना.
हो, बस आपल्याकडे बस्ता पण मारला जातो.
तर आपल्याकडे सध्या वेगवेगळ्या व्हेरायटी साड्या बघायला मिळतील.
हो, मिळतील ना आपल्याकडे.
आणि आता गणपतीचा सण जवळ येतोय, त्याने आता मार्केटमध्ये सध्या नवीन काय साड्या आल्या असतील.
हो हो,
आपल्याकडे होलसेलमध्ये रिटेल साड्या मिळतात असं समजलं आहेत का तशा?
हां, हो, अच्छा, आहे आहे आहे.
बघूया.
हो,
या बाजूला बघाल ना, ते ह्या मॅचिंगवाल्या साड्या पण आहेत. आजकाल गावामध्ये, गावच्या ठिकाणी अशा साड्या खूप चालतात. ज्या मंडळाच्या वगैरे साड्या विसर्जनाला वगैरे किंवा आगमनाच्या टायमाला अशा साड्या पण भरपूर लोक घेऊ शकतात. तर त्यांच्याकडे ऑप्शन खूप आहेत बघा, खूप साऱ्या अशा मॅचिंगच्या साड्या पण आहेत.
हे बघा, चंद्रकोरमध्ये आहे, पल्लो भरलेला आहे, कम्प्लीट आहे बघा.
अच्छा, हां हां,
चंद्रकोर आहे, अमेरिकन क्रेपमध्ये,
हा कापड कोणता आहे?
अच्छा,
दोन.
टेम टेम्पल बॉर्डर आहे त्याच्यात.
क्रेपवाला मटेरियल. अच्छा,
हे याच्यात कलर आहेत बघा.
तर ही साडी कितीला पडते?
हां, हे आपल्याकडे चारशे रुपये फक्त होलसेल रेटमध्ये, होलसेल रेटमध्ये रिटेल विक्री.
अच्छा अच्छा, असं आहे का?
हां, एक पीस ही तुम्हाला भेटेल.
तर इकडे बघा, ह्या असे कलर आहेत.
हम्म.
चारशेला तुम्हाला ही साडी मिळणार आहे.
हे बघा, पाचशे रुपये, पाचशे रुपये.
हे पाचशेला. तर हा थोडा वेगळा माल आहे, म्हणजे थोडा वेगळी साडी कोपर जरीमध्ये.
हां, कोपर जरीमध्ये आहे. कोपर जरीमध्ये टॉप डेड कॉपर जरीमध्ये.
अच्छा,
ह्याच्यामध्ये कलर सर्व आहेत बघा.
हां,
हे सगळे टोटली नवीन कलर आलेले आहेत, फ्रेश कलर. आजच माल आलाय सकाळी, सगळे फ्रेश कलर आहेत टोटली.
अच्छा, हे पाचशेला मिळणार.
हां, पाचशे रुपये फक्त.
गावच्या ठिकाणी.
आज आपल्या इकडे तुमच्या दुकानाला किती वर्ष झाले असतील?
अं, एक पंचवीस तीस वर्ष आपलं न्यू ह्या दुकानात झाली. पहिलं आपलं छोटंसं दुकान होतं खाली.
हां, पण पण एकूण तुम्हाला असे व्यवसाय बघ म्हटलं तर किती?
हां, एक चाळीस पंचेचाळीस वर्ष झाली आपल्याला.
चाळीस पंचेचाळीस वर्ष ते व्यवसाय करतात दापोली City मार्केटमध्ये.
हां
हा चंद्रकोरमध्ये बघा, हा एक पॅटर्न नवीन आहे
अच्छा. अच्छा.
हा बघा, हा एक नवीन पॅटर्न आला आहे. हे बघा, प्युअर सिल्क्समध्ये आहे
प्युअर सिल्क मध्ये विथ कॉपर जरी.
हां.
With diamond.
अच्छा.
हां, चंद्रकोरमध्ये आहे पॅटर्न. हा पुरा भरलेला आहे सिरोस्कीमध्ये.
ओके.
हे बघा, हे बघा, हा
कॉन्ट्रास्टमध्ये असं पदर आहे.
हा पदर येईल
बघा, पदर वगैरे फुल भरलेला आहे ना कम्प्लीट.
हां. ओके.
कापड पण सॉफ्ट आहे एकदम.
कपडा फुल गॅरंटेड.
हा
प्युअर सिल्क.
हा कितीला पडतो?
हो हो,
बाराशे पन्नास.
बाराशे पन्नासला.
हां,
आणि हा ब्लाऊज पीस येईल हा बघा.
मस्त आहे.
अच्छा.
ब्लाऊज पीस आहे त्याचा.
ओके.
मग साडीचं क्वालिटी त्याप्रमाणे रेट आहेत आपले.
हां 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 हां
रेट आहेत.
हा बरोबर.
कलर रेंज बघा, हे टोटल कलर रेंज आहे आपली.
कलर रेंज आहे.
हे बघा, बॉटल ग्रीन आहे,
येलो कलरमध्ये
बरं.
राणी आहे, येल्लो आहे, मोरपं मोरपंखी आहे टोटली.
मोर पण
हे बघा, हे सगळे एवढे कलर आहेत हे बघा.
ओके. तुमचे सगळे कस्टमर मुंबईतले पण लोक असतात, गावाकडचे पण असतात?
हा, मुंबईतनं विरार विरार तिकडनं पण स्वतः कस्टमर इथे येतात आणि घेऊन जातात आपल्याकडे.
अच्छा, म्हणजे त्यांचं तर दुकान नेहमीच झालंय.
हां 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 असं आहे.
जे रेग्युलर कस्टमर ते तुमच्याकडे येतात, घेतात.
हां, येतात येतात.
ओके.
प्रिंटमध्ये घेतात, दोनशेवाले पण आहेत आपल्याकडे.
अच्छा.
जे मार्केटला तीनशे रुपयाला अडीचशे रुपयाला विकले जातात, डायरेक्ट दोनशे रुपये.
ते पण बघू आपण.
हे बघा, तुम्हाला पॅटर्न दाखवतो आपण. हे बघा, डायरेक्ट दोनशे रुपयेमध्ये पॅटर्न आहे.
हां.
बघा, चंद्रकोरमध्येच आहे.
अच्छा.
हां, आणि ह्यात एक कलर मॅचिंग वगैरे पाहिजे तरी पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
हे दोनशे रुपयाला आहे.
हां, एनी टाईम
हे अशा गावच्या ठिकाणी छान
ते आजकाल आजकाल चंद्रकोर जास्त चाललंय ना?
दोनशे रुपये. बघा, हां, दोनशे अडीचशे.
अच्छा, ह्या दोनशे अडीचशेला आहेत.
हां, आणि हेवीमध्ये आता एक प्युअर सिल्कमध्ये पॅटर्न आला आहे बघा आपला. हा प्युअर सिल्कमध्ये आहे.
अच्छा.
हे बघा, हां हां, सोळा
मध्ये कसं ते ह्याचं पॅटर्न आलेला
हा,
अठराशे
हा
नथीचं नथ, हा
पन्नास.
हा तसं आता हे
हां
नथीची साडी
नथ
चालतंय
हां, हे बघा, हे अठराशे पन्नास.
चंद्रकोनचं आलंय.
अठराशे पन्नासला साडी.
हां, मीनाकारी वर्क
ओके.
मीनाकारी वर्क मध्ये
मस्त आहे.
विथ ब्लाउज Piece.
ही साडी छान आहे.
with blouse piece आहे.
हे अठराशे पन्नासला.
अठराशे पन्नास प्युअर सिल्कमध्ये आहे.
हो ना, छान आहे.
हे कलर बघा याच्यात
आपला डायरेक्ट टोटली माल डायरेक्ट येतो आपला बनारसवरून वगैरे डायरेक्ट माल आहे. कधी कुठं असं कोल्हापूर मुंबई इकडून लोकल माल येत नाही, डायरेक्ट परचेस आहे आपला.
अच्छा. अच्छा. अच्छा.
पहिल्यापासून सेटिंग आहे आपली रेग्युलर.
अच्छा. मेन तिकडून डायरेक्ट माल आणतात बनारस वगैरे.
हां, डायरेक्ट डायरेक्ट. हां हां, सगळं माल डायरेक्ट सुरत, बनारस, बेंगलोर, मऊ सगळा माल डायरेक्ट येतो आपला.
अच्छा.
एक पॅटर्न बघा, आता आपल्याकडे चालणारा जास्त पॅटर्न पंधराशे दोन हजारची रेंज असते, तो आपण तेवढी घेत नाही, पण डायरेक्ट आहे एक हजार पन्नास.
अच्छा. ही वाले.
एक हजार पन्नास.
साडी पण सॉफ्ट आहे,
हा, वा, साडी
कलर रेंज शिकार
नरम आहे.
सॉफ्ट आहे.
भेटेल तो, शिकार कलर
हो.
हा खूप चालत हा खूप चालतो ना साडी तुमच्या?
रेंज. हां, फुल फुल व्हेरायटी आपल्या इकडे व्हेरायटी भरपूर कोकणात भरपूर चालते ही व्हेरायटी.
असे हा
ही वाले असे
हां
कोकणातले
टिपकेवाले, असे टिपके भरलेले
हां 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 हां
टिपकी आणि भरलेली
साडी अशी जास्त
हां.
कलरफुल साडी छान वाटते.
असं ते त्यांना माहिती बरोबर, हे चालतात साड्या जास्त ते.
आता हे बघा कसं कोणा आता कोणाला कोण फॅन्सी वगैरे जर पाहिजे असले तर फॅशनेबलमध्ये आयटम आहे ते हे बघा, फोर फॅन्सी पाचशे पन्नास रुपये.
हां. अच्छा. पाचशे पन्नासला आहे.
हां, पाचशे पन्नास. हा पॅटर्न बघा, खोलून दाखवतो तुम्ही.
हां.
हे बघा, पाचशे पन्नास रुपयाला आपल्याकडे.
ओके.
हां
मस्त आहे.
डिझायनर मध्ये
खूपच छान आहे.
हां,
हो, कलर आहे त्याच्यामध्ये.
हां.
कलर्स वगैरे भरपूर भेटतील ह्या पॅटर्नमध्ये.
कलर आहे
ओके.
हे बघा, गोंडा वगैरे लावलेला येणार.
गोंडा लावलेला आहे, पदर असा भरलेला आहे पुरा.
हां हां, त्यात कलर वगैरे भेटतीलच.
कलर वगैरे भेटतील आणि पूर्ण एकदम असा अं, जालीवाले हे आहे पूर्ण पदर.
हां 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 हां.
ही कोणती साडी आहे?
आता एक तुम्हाला हे बघा, हे पण छान आहे.
मेघदूत मध्ये
डिजिटलमध्ये वगैरे आहेत, नवीन पॅटर्न आहेत. हे बघा,
हां.
मेघदूत
ह्यात मेघदूत कलर भेटतील. मेघदूत मिलचा
काय बोलतात?
ऑफिस वेअर मेघदूत साडी.
माल आहे, मेघदूत मिलचा माल आहे.
अच्छा.
हां, कलर्स वगैरे अजून भेटतील त्यात.
मला मस्त वाटलं साडी. कलर एक नंबर आहे याच्यात.
कलर.
त्यात कलर भरपूर आहे, सगळे लाईट कलर येतील.
कलर अजून भरपूर भेटतील ते.
ऑफिस वेअर कलर येते सगळ्या याच्यात.
हो ना.
ऑफिस
हे पण खूप चालतात ना ह्या साड्या?
हा, रनिंग असतं आमच्याकडे.
हा, रनिंग रनिंग पॅटर्न.
सगळे जे कस्टमर आहेत ना
ओके.
हां,
ऑफिस वेअर, ते सगळे साड्या
हां.
हा बरोबर, अशा साड्या घेतात.
असे वेअर करतात त्या.
अच्छा अच्छा.
हे एक आपलं पॅटर्न आहे,
हे
हा बनारसी सिल्कमध्ये
हे बनारसी पॅटर्न आहे.
अच्छा.
हे बघा, तानाबाना
तानाबाना.
ताना बानामध्ये
ओनली सव्वीसशे पन्नास आहे. ह्या टाईपमध्ये तुम्हाला सोळाशे पन्नासवालाही भेटेल, बाराशे पन्नासवालाही भेटेल आणि सव्वीसशे पन्नास.
अच्छा.
मार्केटला हे अडतीसशे छत्तीसशे हे रेट आहेत आपल्याकडे.
यांचे
हां, आपल्याकडे सव्वीसशे पन्नास फक्त.
ताना
तानाबाना आजकाल
हां
बानामध्ये
मार्केटमध्ये खूप चाललाय.
हां हां तानाबानामध्ये हम्म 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 ऑनलाईन छत्तीसशे अडतीसशे अशी रेट, पण आपल्याकडे ते रेट ना, आपल्याकडे जास्त रेट घ्यायचेच नाही.
ह्याचे शॉर्ट्स, रील्स वगैरे खूप ब- बनवतात लोक आणि ऑनलाईन काही साड्या लोक विकतात त्यांच्याकडे. हा, हे साडी ऑनलाईन आम्ही बघितली होती की विकतात हे लोक ऑनलाईन, तर अडतीसशे छत्तीसशेच रेट आहे ह्याचा.
हां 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 आपल्याकडे सव्वीसशे पन्नास.
सव्वीसशे पन्नासला मिळणार आहे.
हां, जास्त रेट लावायचा नाही, फक्त सव्वीसशे पन्नास कमी करणार नाही, ते रेट फिक्स आहेत.
पण हे फिक्स रेट आहेत तुमचे, सगळे रेट फिक्स आहेत.
हां, जास्त घ्यायचंच नाही, मग जास्त रेट लावायची पण नाही त्यावरती.
अच्छा.
हा ब्लाऊज
कसं आहे,
हा ब्लाऊज पीस आहे.
पीस आहे ना ह्याच्यावरती?
ओके ओके.
हा ब्लाऊज ब्रोकेट ब्लाऊज आहे फुल बघा, फुल ब्रो ब्रोकेटमध्ये आहे.
मस्त कॉन्ट्रास्ट मध्ये आहे.
ब्रॉकेटमध्ये.
आणखीन बघा चंद्रकोरमध्ये पण भरपूर पॅटर्न आहेत असे. हे बघा, हे पॅटर्न बघा, नऊशे रुपये चंद्रकोर भारी पॅटर्न, जे पंधराशेला मार्केटला विकलं जातं ते नऊशे रुपये.
अच्छा.
मस्त.
ओके.
हे बघा, हे कलर आहेत. हां, तर हा जो पॅटर्न आहे ना
हा एक होता प्लेन
हां.
एकदम प्लेन सिम्पल कपडा एकदम सॉफ्ट.
सॉफ्ट.
सॉफ्ट आहे एक नंबर.
हा, तेराशे पन्नास गोंडा बिंडा येईल सगळा.
ओके.
पॅटर्न्स बघा एकदम.
हे असे असे
छान आहे पण हा.
हा,
सिम्पल घालणारे पण
उठून पण दिसतं ते.
असे कलर ह्याच्यात कमीत कमी दहा पंधरा कलर रेडी आहेत. हे बघा, हे, हे, ह्याचे कलर बघा,
अच्छा, खूपच छान आहे
साडी बघ किती मस्त वाटते ना.
ह्याचे कम्प्लीट कलर
साडी.
प्युअर सिल्कमध्ये थोडं
प्युअर सिल्क मध्ये मटेरियल बघा, एकदम प्युअर सिल्क आहे.
प्युअर सिल्क आहे ना? खूप छान आहे ही साडी.
कलर रेडी आहेत सगळे टोटल याच्यात.
हा कलर रिच वाटतो एकदम पण ह्याच्यावरती.
हा हा हा
एकदम रिच वाटतं साडी आणि तो कॉम्बिनेशन पण छान आहे.
खूप कॉम्बिनेशन आहे.
हं, छान रेट आहे. म्हणजे हा असा प्युअर सिल्कमध्ये एवढं नाही मिळत कुठे कुठे, तर त्यांच्याकडे तो रेट गावच्या ठिकाणी पण
हे तुमचं म्हणजे रिजनेबल रेट आहे.
हा
आहे.
हा पप्पा
रेट रिझनेबल आहे सगळे टोटल.
रेट रिजनेबल आहे सगळं.
हा हा तो नाही दोन हजार सांगायचे, फिफ्टी पर्सेंट ऑफ करायचं नंतर रेट कमी करायचं, तो सिस्टम नाही.
असं नाही की आ, जास्त सांगायचं आधी नंतर कमी करायचा. हा तसं नाही, रिजनेबल.
आपला भावाच एकदम रिझनेबल सांगतो, रिझनेबलच घ्यायचा आपण असं.
बरोबर.
आणि तुम्ही अं, हे दिवस म्हणजे चौ सातही दिवस चालू असतं शॉप तुमचा?
हो, आपलं रेग्युलर सातही दिवस चालू. हा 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 ठीक आहे, सात दिवस चालू.
राहायला तुमचं हेच घर इकडे वरतीच? ओके. त्यांचं इथेच घर आहे, शॉप आहे, वरती राहतात ते.
हा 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 एक हे आयटम बघा, ब्रायडल अंबा अंबानी वेडिंग.
अंबानी वेडिंग.
हा, सव्वीसशे रुपये प्राइस आहे याची.
अच्छा.
हो, कलर
हा, कलर्स वगैरे एकदम छान छान आहे त्याच्यात.
ते ह्याचे बॉक्स पॅकिंगच येणार.
बॉक्स पॅकिंग
हा, बॉक्स पॅकिंग
ओके.
अंबानी वेडिंग.
बघा, पॅटर्न्स बघा, अंबानी वेडिंग.
अच्छा.
हे बघा, हे बघा, यात
कलर दाखवा एकदा.
कलर मस्त मस्त आहेत.
कलर दाखवतो तुम्हाला. हे बघा,
कलर सगळे
वाव, कलर पण काय भारी आहे ना.
हे बघा, हे कलर सगळे ह्याचेच कलर आहेत. हे बघा, ह्याचे ह्याचे सव्वीस सव्वीसशे रुपये, सव्वीसशे सव्वीसशे रुपये.
ही सव्वीसशे पन्नासला आहे. सव्वीसशे रुपयाला. हे पण चालत असतील ना खूप?
हा, फुल चालतात आपल्या दुकानात.
हे लग्न विग्न सीझन
हा, लग्न
हम्म.
ब्रायडल सिल्क
सराई वगैरे.
सगळे असे
आहेत.
हा, ब्रायडल सिल्क.
आणि हे तुम्ही बस्त्यासाठी वगैरे पण
ना, एक नंबर.
हो, हा, चालतं चालतं बस.
तुमच्याकडे अं, एकदम डिस्काउंट वगैरे मिळत असेल ना?
हा,
म्हणजे आता समजा जास्त साड्या घेतल्या तर थोडा डिस्काउंट वगैरे मिळतं का?
डिस्काउंट म्हणजे आता रेट एकदम नेटच लावले फक्त, तरी पण थोडाफार बघूया असं करू शकतो.
होत असेल तर करतात. अच्छा.
हा हा आता आपण पेशवेमध्ये पॅटर्न दाखवतो, कोण पंधराशे घेतो, सतराशे घेतो. हा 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 हा
पेशवाईमध्ये पण हे आहेत ना, क्वालिटी असतात
क्वालिटी आहे ना?
हा हे क्वालिटी. हा, तर हे आपलं कसं डायरेक्ट नऊशे रुपये जरी आहे
ना.
अच्छा.
पेशवाईमध्ये नऊशे रुपये. हे बघा, हे पंधराशे सोळाशे विकला तर डायरेक्ट नऊशे रुपये असं आहे.
सात आठ कलर भेटेल याच्यात.
सॉफ्ट बघा किती आहे
यात पण कलर आहेत.
हा, कलर वगैरे भेटतील त्यात भरपूर,
साडी.
एकदम सॉफ्ट आहे.
एकदम सॉफ्ट आहे.
सगळं कलर होता भरपूर, कलर वगैरे सगळे भेटतील त्यात.
हम्म.
ह्या अशा साड्या घातल्या ना की
हम्म.
सॉफ्ट मध्ये.
एकदम हलकी फुलकी वाटते.
हां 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 नाही तसं हे सॉफ्ट आहे, सॉफ्ट.
अशा काय काय साड्या असतात कडक, ते घातल्यावर नेसल्यावरती कशा अशी निऱ्या वगैरे अशी फुगलेल्या वाटतात एकदम.
हां हे एकदम सॉफ्ट येईल.
हा, एकदम बसतात व्यवस्थित.
ही अशी नरम साडी असली ना की बसते पण व्यवस्थित आपल्याला.
हा, बसते व्यवस्थित.
पैठणीमध्ये आहे.
हा.
पैठणी आपल्याकडे अकराशे पन्नास रुपयेपासून स्टार्ट आहे.
अच्छा.
हे बघा, पल्लू भरलेला आहे कम्प्लीट. अकराशे पन्नास पासून स्टार्ट आहे. स्पेशल आयटम आपला पैठणीमध्ये आहे बघा, भरपूर चालणारा प्युअर
हा. अच्छा.
दागिना पैठणी.
सिल्कमध्ये आहे. दाग दागिना पैठणी नवीन पॅटर्न आहे.
अच्छा, दागिना भेटेल.
हां, हे तुम्हाला एकवीसशे रुपयाला फक्त.
एकवीसशे रुपयाला फक्त पडणार आहे.
हां
दागिना पेट.
त्याचं भर पदर येईल बघा,
हां,
अच्छा, भरलेला पूर्ण.
मीनाकारी वर्कमध्ये.
मीनाकारीमध्ये येईल पूर्ण कम्प्लीट बघा.
ओके.
हेवी पॅटर्न आहे.
हा ब्लाऊज पीस येईल.
ह्यातले लोकल पण येतात, पण ते तसं आहे प्युअरमध्ये आहे म्हणून एकवीसशे रुपये, एक हजार पन्नास रुपये.
एकवीसशे रुपयाला. हा जास्त चालतो.
ह्यात कलर वगैरे भरपूर रेंज आहे, छान छान कलर आहेत. काही हा एकदम फ्रेश आहे पॅटर्न.
हा खूप चालतो ना?
हे बघा, हे बघा, प्युअरमध्ये आहे सगळं टोटल बुटा.
हम्म, बरोबर.
हे बघा, हे बघा, हा पदर येईल
हा बघा, हा पदर येईल.
हम्म.
आणि हा त्याचा ब्लाऊज इकडे साईडला
हा ब्लाऊज आहे.
ब्लाऊज या साईडला येईल,
हे बघा, हा ब्लाऊज Brocade blouse brocade
हम्म. अच्छा, हा ब्लाऊज आहे.
brocade blouse येईल.
ब्लाऊज आहे त्याचा.
अच्छा.
बरोबर.
कॉम्बिनेशन पण चांगलं दिलं याच्यावरती.
हो ना,
हा,
मस्त दिलंय.
हम्म.
आणि हे असे बुट्टी दिलेत ते आणखीन उठून दिसतात त्यावरती आणि शाईन आहे मेन म्हणजे.
हा हा फुल काही नाही बघा, फक्त बाराशे रुपयाला हा नेटचा प्रकार आहे आपल्याकडे.
अच्छा, बाराशे रुपयाला मिळणार आहे.
हा कलर वगैरे भरपूर आहे त्याच्यात. हा हे बघा, बाराशे रुपयामध्ये आहे.
ओके.
हे बघा, सातशे पन्नास रुपये फक्त.
सातशे पन्नास रुपये फक्त.
हा कलर रेंज त्याच्यात भरपूर भेटेल. एनी टाइम आमच्याकडे या दोन चार डिझाईन कलर रेंज रेग्युलर भेटतात.
ओके. ह्याच्यामध्ये पण.
हा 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 बघा, खोलून दाखवतो तुम्हाला मी.
आणि हा पण रेग्युलर आयटम चालणार आहे.
हे बघा,
भरलेला आहे पूर्ण.
सातशे पन्नास.
हम्म.
भारी वाटलं एकदम.
हे बघा,
बरोबर.
हे बघा बघा टोटल पॅटर्न नवीन आहेत.
मस्त वाटलं मला हे.
हा, आणि ब्लाऊज एकदम असा फुल फॅन्सीमध्ये येतोय.
हे बघ ब्लाऊज असं वेगळं दिलंय. हा साडी बघ किती हातात घेऊन.
हा ना, लगेच उठाव दिसतात त्या साड्या.
गावच्या ठिकाणी अशा साड्या घातल्या ना उठून दिसतात. हे बघा.
हा मस्त पॅटर्न आहे.
एक नंबर आहे.
एक नंबर.
ब्लाऊज भरलेले छान एकदम.
कितीला बोलला ही?
सहाशे पन्नास फक्त.
अजून काय पाहिजे?
हा
हा ना,
सहाशे पन्नास.
एकदम सॉफ्ट एकदम.
एक नंबर साडी आहे.
एक नंबर साडी आहे.
भरपूर कलेक्शन आहे, डिझाईन पण भरपूर आहेत आपल्याकडे.
अच्छा.
म्हणजे ब्लाऊज डिफरंट असतो याच्यामध्ये.
होत नाही. हा ब्लाऊज डिफरन्स.
हम्म.
हा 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 हे हेवी क्वालिटीमध्ये सिमरमध्ये आहे.
हा साडी प्लेन असते आणि ब्लाऊज डिफरंट.
लोकल पण येतात, लोकल पण ठेवतो नाही असं नाही, पण आता हे हेवी पण छान.
हां. हे कितीला जातं?
हे नऊशे पन्नास रुपये.
नऊशे पन्नास रुपयालाही जाते साडी.
हा
पाच सहा कलर आहेत त्याच्यात.
हे बघा ना, ब्लाऊज ह्याचा बनवून ह्याच्यावरती किती कॉम्बिनेशन चांगलं असेल ना बनल्यावरती.
हा हम्म
एक नंबर आहे.
मस्त साडी बघ काय आहे.
गावाला आपल्याला असं वाटतं इकडे काय असं नसेल, इकडे पण मस्त मस्त साड्या मिळतात हं.
हा मस्त मस्त साड्या आहेत म्हणजे.
तुम्हाला मुंबई पुणा कुठे जायची गरज नाही, दापोली सर्व काही आहे वस्तू.
विचार करा,
हा
हे बघ
ह्या टायमाला तुम्ही साडी गावाला घ्या
असं. हा हा
पट्ट्या, हो
असं बोलायचं आपण.
हा हा
<laughs>
पट्टेवाली साडी बघा.
खाली बॅग आणा आणि इथनं भरून घेऊन जावा.
घेऊन जा.
हा
पट्टीवाली साडी बघा, म्हणजे कमरेला पट्टा बांधायचा असा.
पट्टेवाली साडी. अच्छा.
ब्लाऊज बघते.
या टाईपमध्ये पॅटर्न.
आणि कसं इकडे बघ, कसं दापोली सगळ्या लोकांना बाहेर जायला लागायचं पहिला, काय मुंबई पुणा इकडे धावायचे करायचे, तर आम्ही ती गरज समजलो कस्टमरची काय गरज आहे, त्या हिशोबाने आम्ही शोरूम पण त्या हिशोबाने व्यवस्थित बनवलं, व्हेरायटी चालू ठेवली आम्ही.
अशा टाईपमध्ये ना खेडला जायचे. बरं, आता हे सगळं नवीन केलंय का शोरूम तुम्ही?
हा सगळं न्यू केलं आपण त्या हिशोबाने. एक आपली इच्छा होती म्हणून थोडं केलं व्यवस्थित, जर कस्टमरसाठी व्यवस्थित.
एकदम जगमगाट, म्हणजे आतमध्ये त्याने एकदम पूर्ण नीट आणि क्लीन ठेवलेलं आहे सगळं.
हा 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 हा
हे बघा ना, मुंबईला खरेदी करणारच नाही,
इकडेच येऊ.
हा आयटम आहे आपला हेवीमध्ये जर कोणाला पाहिजे असले
तुमच्याकडे येऊ.
हां,
तर एकदम नवीन पॅटर्न आहे हे बघा.
दापोली मार्केट फिरत होतो ना, तर म्हटलं चला साड्यांच्या दुकानाची व्हिडिओ करूया एखादी.
हा हे बघा पॅटर्न, हे बघा.
ते म्हटलं या ना, करूया ना बिंदास काय.
हा चार हजार पाचशे.
हा ना,
साडी साडी पण तशी आहे,
हे बघा, हे बघा.
सुंदर साडी आहे,
क्वालिटी वाले.
आणि ह्याला हा ब्लाऊज भरलेला आहे त्याला.
हम्म.
हा बघा, हा ब्लाऊज आहे
हम्म.
पिंक कलर मध्ये.
पिंक कलर मध्ये ब्लाऊज भरलेला आहे.
पूर्ण डिझाईन त्याच्यावरती काढलेलीच आहे ऑलरेडी.
हा हा आता ते बघा दोनशे वीस रुपयाला आपल्याकडे प्राइस आयटम येतो समोर लावला आहे दोनशे वीस रुपये.
अच्छा, ओके.
हा दोनशे वीस रुपये हे पॅटर्न.
दोनशे वीस मध्ये कॉटन.
हा एनी टाइम पन्नास पन्नास डिझाईन आपल्याकडे रेडी असतात.
कॉटन आहे ना हे? कुठलं आहे?
हा कॉटन कॉटन मध्ये दोनशे वीस रुपये फक्त. जिमीचू आता नवीन निघालेला पॅटर्न आहे जिमीचू, आठशे पन्नास रुपये.
जिमीचू
कलर एनी टाइम रेडी तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे.
जिमीचू.
हा जिमीचू ते पाचशेची वाटेल अशी व्हरायटी ही अडीचशे रुपयाला आहे बघा.
अच्छा, ही फक्त अडीचशेला आहे.
दोनशे पन्नास रुपये.
वा,
दोनशे पन्नास रेंज दाखवतो ना सगळं वेगवेगळे.
ठीक आहे.
आपल्याकडे सर्व रेंज रेडी आहे.
इकडे गावाला पण साड्यांचं म्हणजे आहे मार्केट आहे तुम्हाला इकडे, असं नाही की काय.
चांगलं आहे.
ऑर्गन्झामध्ये पार्टी वेअर आहे, चौदाशे रुपये आहे.
हा, चौदाशे रुपयाला.
हा म्हणजे हेवी पाहिजे तर हेवी पण आहे, लो पण आहे, सर्व रेंज आहे आपल्याकडे.
ओके, सर्व रेंज आहे.
ते बघा चालू दाखवतो. असं नाही बा कोण चार हजार करून कोण दोन हजार, तो रेंज नाही आपल्याकडे. रेंजच आहे ना शालूची बाराशे रुपये स्टार्ट आहे, अकराशे अकराशे पन्नास रुपये.
आता नवरीसाठी शॉपिंग बस्ता बांधायचा असेल तर इकडे तुमच्याकडे सगळी सोय आहे, म्हणजे टॉवेल वगैरे, टोपी वगैरे सगळं.
हा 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 बस्ता. हा आपल्याकडे बस्ता बांधला जातो. हो सोय आहे. ते टॉवेल टोपी बॅग सगळं टोटल व्हेरायटी आपल्याकडे आहे.
मग तुमच्याकडे बस्त्याला पण लोक येत असतील ना आजूबाजूच्या गावातनं, ज्यां ज्यांच्या मुंबईला बस्ता नाही बांधत ते तुमच्याकडे येतात.
हा हा येतात येतात. हा हा बस्त्याला भरपूर येतात. आजूबाजू सगळे लोकल गावात सगळे खेड दापोली. हा हा आपल्याकडे येतात.
बघा.
आता हा बघा हा पॅटर्न आहे आपल्याकडं.
तर प्रत्येकाच्या अशा गावच्या ठिकाणी मार्केटमध्ये ना असं एक तरी दुकान असतंच.
हम्म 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 हा सीमा फॅशन.
तसं हे दापोलीचं एक सीमा फॅशन साडी सेंटर, बरोबर ना? सीमा फॅशन आता तीस वर्ष जास्त झाले तुम्हाला.
हा सीमा फॅशन. हो हो जास्त.
त्यांना ऍक्च्युली अशा व्हिडिओची काही गरज नाही, कारण ऑलरेडी ते मेन मार्केटमध्ये आहेत, रे रेलचेल खूप असते.
हा,
आम्ही म्हटलं चला आलो तर एक आपल्या गावाकडचा एक व्हिडिओ बनवू.
हम्म हा अकराशे पन्नास पासून आहे स्टार्ट बघा शालू अकराशे पन्नास रुपये.
हा, ओके.
हे बघा हा अकराशे पन्नास.
अकराशे पन्नास.
हे बघा हे पंधराशे पन्नास भर पल्लो कम्प्लीट पंधराशे पन्नास पॅटर्न बघा.
हा, खूप चालतात त्या पण साड्या.
शालू मध्ये तुम्हाला एनी टाइम चार हजार पाच हजाराच्या रेंज पण शालू भेटतील तुम्हाला.
हो ना,
अकराशे पन्नास पासून स्टार्ट आहे आणि पाच हजारापर्यंत चांगले चांगले जो दहा हजाराला मुंबईला भेटतो तो पाच हजाराला तुम्हाला इथं भेटेल.
इकडे मिळेल हाफ प्राईसमध्ये
हा हा प्राइस मध्ये एवढी गॅरंटी रेटची पक्की गॅरंटी.
आणि चांगल्या क्वालिटी.
तुम्ही मुंबईला रेट ट्राय करा, एवढी फुल गॅरंटी रेटची तुम्हाला.
ही कोणती साडी आहे?
हे पण आता नवीनच निघालंय, हे बघ नवीन ट्रेंड आहे याचा आलाय.
वाव, काय साडी आहे.
पॅन्थर सिल्क मध्ये सिरोस्की वर्क.
हा सिरोस्की पॅन्थर सिल्क मध्ये.
अच्छा, पॅन्थर सिल्क,
तुम्ही हात लावून बघा ना साडीला, किती सॉफ्ट साडी आहे
हा
एकदम सॉफ्ट साडी आहे.
आणि दिसायला पण लुक वाईज एक नंबर वाटते.
लुक वाईज मस्त वाटते, भरलेली एकदम साडी पूर्ण.
आणि प्लेन मध्ये ब्लाऊज असेल ना एकदम
हा प्लेन ब्लाऊज.
ब्लॅक कलरचा ब्लाऊज आहे.
हा ब्लॅक ब्लाऊज आहे त्याला.
हा प्लेन पॅटर्न.
ब्लॅक ब्लाऊज आहे.
भारी साडी आहे.
कांजीवरम मध्ये सोळाशे पन्नास रुपये आहे.
अच्छा, कांजीवरम.
एकदम सॉफ्ट मध्ये, म्हणजे ब्लाऊज सॉफ्ट येईल, साडी सॉफ्ट येईल. हल्ली काटाच्या साड्या थोड्या कमी झाल्या आता चालायच्या.
अच्छा
आता हे असं कांजीवरम वगैरे सॉफ्ट मध्ये चालतात, त्या ब्लाऊज वगैरे एकदम सॉफ्ट असतात. हे बघा, हा एकदम सॉफ्ट येणार ब्लाऊज वगैरे बघा.
अच्छा अच्छा. हे कितीला पडते?
सोळाशे पन्नास रुपयाला हे बघा, हे सोळाशे पन्नास रुपये आहे. हे बघा,
वा, साडी किती मस्त आहे. सोळाशे पन्नासला आणखीन काय पाहिजे?
सोळाशे पन्नास.
एक नंबर. आपण अशा साड्या किमती
अरे यार, अरे यार, आपण
हा
हा,
मुंबईला बघतोय साड्यांचे व्हिडिओ करतो, कितीतरी साड्यांचे इकडे तिकडे मार्केटला तो, तर काय गावाला पण सगळं आहे गावाला.
गावाला पण एक नंबर साड्या आहेत.
म्हणून तर हा व्हिडिओ आम्ही खास केला, म्हटलं चला गावाला बनवूया आम्हाला.
आता काय दाखवते?
गावचं पण दिसलं पाहिजे ना काहीतरी.
शालू पॅटर्न.
एक शालू पॅटर्न आहे, हेवी पॅटर्न आहे बघा शालूमध्ये.
अच्छा,
अच्छा.
हा पॅटर्न्स बघा तुम्ही. हा तुम्ही जर मुंबईला गेला तर दहा बारा हजारची रेंज भेटणार नाही तुम्हाला. ही आपली गॅरंटी राहिली रेट अठ्ठावीसशे पन्नास.
अठ्ठावीसशे पन्नास.
हां
आता मेन म्हणजे बघा, आता काही आपले मेंबर असतात ना, ते गावी स्थायिक असतात, म्हणजे काही मेंबर गावी स्थायिक असतात, त्यांना त्यांच्या पसंतीच्या साड्या घ्यायच्या असतात.
हां अच्छा. हां हां हां
मग त्यांना एक ऑप्शन आहे, इथे डायरेक्ट घेऊन आलात डायरेक्ट तुमच्या शॉपमध्ये समोरासमोर त्यांनी पसंत केलं आणि घेतला.
हां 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 समोर हां सही. हां
गावच्या ठिकाणी पण मिळतं सगळं. तर खूप साऱ्या साड्या बघितल्या मी, व्हेरायटीज बघितल्या.
हां
बॉक्स पॅकिंग.
हां ह्याच्यामध्ये एकोणतीसशे पासून स्टार्ट होतात आयटम.
अच्छा
एकोणतीसशे ते पाच हजारपर्यंत रेंज आपल्याकडे ह्यात आहे.
अच्छा.
तानाबाना पाहिजे तर खोलून दाखवतो तुम्हाला पॅटर्न.
तानाबाना एक खोलून बघूया.
हे बघा,
तानाबानाचं आजकाल लय मोठं नाव झालंय तानाबाना.
हे बघा,
मार्केटमध्ये तानाबानाचं जरा गाजावाजा लय आहे.
प्युअर सिल्कमध्ये आहे ताना.
प्युअर सिल्क सिल्कमध्ये आहे.
वाव,
ओके, खाली पण मस्त एकदम.
हे बघा,
साडी बघ काय उठून दिसते, चमक बघ काय.
हे बघा, सिरस्की डायमंड ना.
हे बघा, सिरोस्की डायमंड मध्ये फुल मध्ये.
सिरोस्की डायमंड.
कसं माहिती आहे आता हे जे प्लेन आता अंगणवाडीच्या साड्या आहेत ना, ते पण आपल्याकडे भेटतात.
हा, तुमच्याकडे हे पण तुमच्याकडे ऑर्डर येतात?
सगळे युनिफॉर्म आयटम आपण ठेवतो.
हा, ओके.
हा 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 अगदी व्हाईट मध्ये तुम्हाला जे पाहिजे ते साड्या व्हाईटच्या.
अच्छा, हा,
हे बघा, एक अगदी एक हजार पन्नास, नऊशे पन्नास, एक सहाशे पन्नास सगळं रेंज आपल्याकडे भेटेल. अच्छा, युनिक कॅटलॉग पीस आहे ते सगळे.
सुती आहे एकदम. हा,
हां
एकदम सुती ना,
एकदम हे. हो ना, नेसल्यावरती
हां पायपिंग बॉर्डर आहे त्याला.
हा ब्लाऊज पीस आहे.
ब्लाऊज पीस आहे.
ब्लाऊज पीस आहे बघा,
त्या साड्या घातल्या ना की वेगळाच लुक येतो.
एकदम कॉटन आहे. आणि हे पण आजकाल खूप चाललेत. अच्छा, अशा प्रकारच्या पण तुम्हाला साड्या खरेदी करता येतील.
आपल्याकडे आहे. हा हा
त्यातल्या ही पण साडी राहिली होती दाखवायची.
हा.
अशा अजून किती साड्या दाखवायच्या राहिल्या तो?
भरपूर आहे सर, त्या सगळं आपण व्हिडिओ मध्ये दाखवू शकत नाही आता.
<laughs>
असं आहे.
ते
ओके, कस्टमर पण त्यांच्याकडे चालूच आहेत.
हा हा सर रनिंग.
ओके ओके. तिथं काउंटर यांचं. हे तुमचे पप्पा ना? हे पप्पा तुमच्या वडील आहेत.
हा हा आमचे हा वडील आहे. हा हा त्यांनी सुरुवात केली.
ते त्याने सुरुवात केली व्यवसायाची चाळीस पन्नास वर्षापूर्वी.
हा हा
आलो फर्स्ट फ्लोअरला आणि त्यांनी इकडे एक असा छोटासा सेक्शन बनवला आहे, जिथे इथे पण कस्टमरला तुम्ही दाखवतात का?
हम्म हा दाखवतो दाखवतो. भरपूर हो, बॅग पण ठेवतो आपण.
आणि मग हे बॅग पण तुम्ही सेल करतात?
बॅग आपला डायरेक्ट मॅन्युफॅक्चरिंग कडनंच माल येतो.
अच्छा.
हा रेट एकदम रिजनेबल आहे आपल्याकडे.
आणि हे इकडे बाकी ब्लँकेट्स वगैरे पण
बाकी हा ब्लँकेट आहे, अमुक अमुक चटई, हे कस्टमर मागतात.
ब्लँकेट, चटई, हा लहान मुलां
आता खेडे गाव आहे, त्यामुळे सगळं थोडं वेरेट ठेवायला लागतं.
ठेवायला लागतं.
थोडं थोडे ठेवायला लागतात.
हा हा पडदे
पडदे पण ठेवलेत. हा,
लोकांची जशी मागणी असते तसं तुम्ही ठेवलंय.
बिडदे मागणी असते त्या हिशोबाने.
हे बघा, आता ह्या आजकाल आहे ना, नवरीसोबत ज्या बॅगा असतात, नवरीची एक बॅग असते,
ब्लँकेट आहे. हा हा बस्ता बांधा आणि बॅग पण घेऊन सोबतच जायचं.
बस्ता बांधायला पाहिजे, बॅग घेऊन जा.
हा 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 हा
नवरीसोबत एक बॅग असते, तर ती ही बॅग इथून घ्यायची, नवरीची साडी सगळं त्यामध्ये जाणार. आणि ते एक चादर ब्लँकेट असतो.
हम्म. हा पंचवीस हजाराचा बॅ- बस्ता झाला ना, बॅग फ्रीज देऊन टाकू तुम्हाला.
ते गावाला एक सिस्टम आहे.
हा हा पंचवीस हजाराच्या वरती एक बॅग फ्रीज देऊन टाकू, पैसेच नको.
अच्छा, असं पण आहे. होय ना, ऑफर आहे.
हा ऑफर.
ते काय आहे?
ब्लँकेटच आहे.
पूर्ण बॅग बॅगमध्येच येतं का?
बॅगमध्ये ब्लँकेट आहे. असं ब्लँकेट डायरेक्ट कुठे नसेल तर आपण सगळी व्हेरायटी ठेवतो.
असं.
ब्लँकेट हेवी हेवी ब्लँकेट साडेसात हजारापर्यंत ब्लँकेट ठेवतो आपण.
बापरे,
हे गिफ्ट द्यायला पण बरं आहे ना?
हां, हे बघा.
हे बरं आहे. मोठी पण आहे ना?
डबल डबल बेडचं ब्लँकेट.
हां, डबल बेड सात हजार दोनशे. मटेरियल बघा तुम्ही हात लावून जरा.
वाव, किती सॉफ्ट आहे.
म्हणजे असं खेडेगाव आहे पण असं चारशे पाचशे भेटेल असं नाही, सर्व रेंज आहे आपल्याकडे अगदी.
सर्व रेंज म्हणजे आहे ठेवलेलं आहे.
ओके.
हाय फाय पासून.
आपल्याकडे ब्लँकेट अगदी दीडशे दोनशे चारशे पासून अगदी सात आठ हजारपर्यंत ब्लँकेट आहे तिथे.
वा,
हां, एकदम मेड इन कोरिया आहे.
मस्त.
हे दापोलीला साधं समजून दापोली साधं समजू नका.
हां, सॉफ्ट. हां हां
<laughs> आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा आणि असेच तुमची भरभराट होऊया.
हां, thank you thank you sir. हां, अच्छा.
आम्ही नेक्स्ट टाइम कधीतरी येऊ तेव्हा तुम्हाला रिस्पॉन्स येईल कधीतरी, की आम्ही कसे खूप सारे व्हिडिओ करत असतो.
हां हां, या या, जरूर या. हो, ओके ओके, जरूर. हां
आता काही आमचे पेड व्हिडिओ असतात, तर काही असे आम्ही जसं रॅन्डम पण करत असतो.
हां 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 हां
तर गावच्या ठिकाणी आल्यावर म्हटलं चला करूया, आमचं काम झालं एक, पण दापोलीत आलो होतो फिरायला, ते एक आमचं काम आटपलं.
हां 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 हम्म.
आणि मग ते केल्यानंतर म्हटलं चला जायचं रात्री बस आहे, तर म्हटलं चला जाऊया सीमा फॅशन साडी सेंटरमध्ये.
हां हां हम्म.
तर मंडळी आम्ही आता आलो इकडे सीमा फॅशनमध्ये, जिथे साड्यांचं असं खूप मोठं असं एक शॉपच आहे. आतमध्ये बाहेरून असं दिसतंय तुम्हाला एवढं, पण आतमध्ये खूप मोठं आहे. तर दापोलीतलं हे मेन मार्केटमधलं एक साडीचं दुकान. तुम्हाला हे व्हिडिओ हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, कमेंट करा. गावाकडच्या व्हिडिओ आहेत त्यांना पण छान असा रिस्पॉन्स मिळाला तर इकडचे जे आपले स्थानिक इकडचे लोक आहेत त्यांना पण हे बरं वाटेल. आता हे खूप म्हणजे पन्नास साठ वर्षापासून त्यांची फॅमिली इथेच आहे, तर त्यांनी इकडच्या आपल्या लोकांना पण चांगली सर्व्हिस दिली, त्यामुळे ते ह्या गोष्टी अजूनपर्यंत चांगल्या गोष्टी करू शकले. तर तुम्ही सुद्धा त्यांना चांगला रिस्पॉन्स द्याल तर ते भविष्यात आणखीन चांगली सर्व्हिस पण देतील. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त मंडळीपर्यंत पोहोचवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय.